आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे शनिवार आणि आज आहे षटतिला एकादशी. तर एकादशी म्हणजे भगवान विष्णूंना ही समर्पित तिथी असते. या दिवशी जर आपण भगवान विष्णूंची सेवा केली तर आपल्या घरामध्ये नेहमी भरभराट राहते, कधीच आपल्या घरामधून लक्ष्मी काढता पाय घेत नाही. बघा, जिथे विष्णूंची सेवा केली जाते तिथे लक्ष्मी माता नेहमी वास करते, ती त्या घराला सोडून कधीही जात नाही. त्यामुळे बघा, एकादशीचा हा अत्यंत शुभ दिवस असतो. त्यामुळे बघा, एकादशीची जी सेवा असते विष्णूंची ती करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही कठीण अडचणी असू द्यात किंवा तुमची काहीही मोठी इच्छा असू द्यात, जर तुम्ही एकादशीचं व्रत अगदी मनोभावे करत असाल किंवा एकादशीला तुम्ही विष्णूंची सेवा करत असाल तर बघा, ती सेवा कधीही वाया जाणार नाही. नक्कीच त्याचं फळ हे तुम्हाला मिळणार आहे. आता बघा, भगवान विष्णूंना तुळस ही अतिप्रिय आहे. त्यामुळे एकादशी दिवशी तुळशीचे केलेले उपाय कुठल्याही उपायापेक्षा अगदी प्रभावी ठरतात. त्यामुळे आज आपल्याला तुळशीला अवश्य एक वस्तू जी आहे ती अर्पण करायची आहे. अगदी साधी सोपी वस्तू आहे, पण ती तुम्ही आज न विसरता अर्पण करायची आहे. ती तुम्ही दिवसभरात कधीही अर्पण करा चालेल. संध्याकाळी तुम्ही पाच सहा वाजेपर्यंत ती अर्पण केली तरी चालेल. फक्त आपल्याला संध्याकाळी सहा नंतर किंवा रात्री हा उपाय करायचा नाही आहे. आपल्याला रात्री संध्याकाळनंतर तुळशीला हात लावायचा नाही आहे. तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता. सर्वांनी आज हा उपाय करा. नक्कीच षटतिला एकादशी दिवशी म्हणजेच आज शनिवारी हा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये भरभराट येण्यास मदत होते. जी काही दारिद्र्य अलक्ष्मी आहे ती दूर होण्यास मदत होते. तर बघा, सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे तुळशीसमोर दिवा लावायचा आहे. तुम्हाला बघा, आज सकाळ संध्याकाळ तुळशीसमोर अवश्य दिवा लावायचा आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर लगेच तुम्ही एक दिवा किंवा मातीची पणती घ्या आणि ती प्रज्वलित करा आणि तुळशीसमोर लावा. शक्य असेल तर तिळाचा म्हणजे तिळाच्या तेलाचा दिवा तुळशीसमोर लावायला विसरू नका. आज तिळाचं अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे बघा, तिळाच्या तेलाचा दिवा तुम्ही लावा. तिळाचं तेल वापरणं शक्य नाही आहे तर तुम्ही तुपाचा लावू शकता किंवा इतर जे तेल तुम्ही देवांसाठी वापरताय त्याचा लावा दिवा, पण त्यामध्ये पांढरे तीळ टाका आणि असा हा दिवा तुळशीसमोर आपल्याला लावायचा आहे. आज आपल्याला तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही आहे, कारण असं म्हटलं जातं एकादशी दिवशी भगवान विष्णूंसाठी तुळशी जी असते ती व्रत करत असते आणि जर आपण पाणी अर्पण केलं तुळशीला तर तुळशीचं व्रत जे आहे ते खंडित होतं. त्यामुळे आपल्याला एकादशीच्या दिवशी कधीही तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही किंवा दूध अर्पण करायचं नाही, कुठलाच द्रव पदार्थ आपल्याला अर्पण करायचा नसतो. आज न विसरता विष्णू सहस्त्रनाम किंवा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करा किंवा ते तुम्ही ऐकायचं आहे. संस्कृत ऐका, मराठी ऐका, चालेल, काहीही हरकत नाही, पण व्यंकटेश स्तोत्र हे तुम्हाला ऐकायचं आहे किंवा म्हणायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आज तुम्ही करा. तुळशीभोवती अकरा प्रदक्षिणा मारून हा मंत्र तुम्ही म्हणायचा आहे. तुळशीभोवती प्रदक्षिणा मारणं शक्य नसेल तर स्वतःभोवती प्रदक्षिणा मारा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप आपल्याला करायचा आहे. तुमच्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असेल तर आज गाय वासरूच्या मूर्तीचं विशेष पूजन तुम्ही करू शकता. तर बघा, या गोष्टी काही आहेत ज्या आपल्याला एकादशी दिवशी करायच्या असतात. आज जेवणामध्ये तुम्ही तिळाचा वापर जास्तीत जास्त करा, म्हणजे अगदी चिमूटभर तीळ फोडणीमध्ये टाकले तरी चालतील, काही हरकत नाही. आज आपल्याला तिळगुळाची एखादी मिठाई बनवायची आहे, चिक्की बनवा तुम्ही, लाडू बनवा, चालेल, पण आज तिळाचा आणि गुळाचा अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे ती तिळाचे पदार्थ तुम्ही सेवनामध्ये ठेवा. पाण्यामध्ये, पिण्याच्या पाण्यामध्ये चिमूट चिमूटभर पांढरे तीळ तुम्ही टाका आणि असं पाणी सगळ्यांना तुम्ही प्यायला द्या. तर बघा, हे छोटे छोटे उपाय आहेत आपल्याला करायचे आहेत. फरशी पुसताना पण आज गोमूत्र टाका पाण्यामध्ये, त्याचबरोबर हळद टाकायची आहे. हळद जी आहे विष्णूंना अतिप्रिय आहे, त्यामुळे एकादशीच्या दिवशी हळदीच्या पाण्याने फरशी पुसणं आपल्या आर्थिक प्रगतीसाठी खूप जास्त लाभदायक ठरतं. त्यामुळे फरशीच्या पाण्यामध्ये हळद, त्याचबरोबर गोमूत्र आणि पांढरे तीळ थोडेसे टाका आणि अशा पाण्याने तुम्ही फरशी पुसून घ्यायची आहे. आता बघा, आज आपल्याला तुळशीची विशेष सेवा करायची आहे. तुळशीसमोर दिवा सकाळ संध्याकाळ लावायचा आहे आणि तुळशीला एक वस्तू अर्पण करायची आहे. यासाठी बघा आपल्याला विड्याची दोन पानं लागणार आहेत. म्हणजे तर ही वा पानं घेऊन आपल्याला म्हणजे जोडपान घ्यायचं आहे. तर स्वच्छ धुवून कोरडी करून घ्या. त्यानंतर बघा तुळशीजवळ जायचं आहे. आपलं तोंड दक्षिणेला येणार नाही अशा पद्धतीनेच उभं राहायचं आहे. तुम्ही पूर्व, पश्चिम, उत्तर दिशेला तुमचं तोंड करू शकता, काही हरकत नाही, फक्त दक्षिणेला आपलं तोंड येऊ नये. तर बघा, आधी दिवा प्रज्वलित करून घ्या तुळशीसमोर. त्यानंतर विड्याची पानं जी आहेत ती ठेवायची आहेत. पानाची देठं आपल्याकडे न करता आपल्या विरुद्ध दिशेला करायची आहेत.
त्यानंतर बघा, त्या पानावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. अगदी छोटासा गुळाचा खडा असला तरीही चालेल. तर असा हा गुळाचा खडा तुम्हाला त्या पानावर ठेवायचा आहे. त्यानंतर एक हळकुंड ठेवायचा आहे. हळकुंड तुम्ही विकत आणू शकता, घरामध्ये असतील तर त्यामधलं तुम्ही एक हळकुंड वापरू शकता. त्यानंतर आपल्याला एक रुपयाचं नाणं जे आहे स्वच्छ धुवून कोरडं करून त्यावरती ठेवायचं आहे त्या या साहित्याबरोबर. त्यानंतर आपल्याला पांढरे तीळ घ्यायचे आहेत आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत त्या एक रुपयाच्या नाण्यावर तुम्हाला काय करायचं आहे तर तीळ जे आहे अकरा चिमटी तीळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि हे अर्पण करत असताना माझ्या घरामध्ये नेहमी वैभव, आरोग्य, भरभराटी नांदू द्यात, माझ्या घरामध्ये विष्णूंचा, लक्ष्मीचा वास नेहमी राहू द्यात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दिवसेंदिवस माझी प्रगती होत जाऊ द्यात अशी प्रार्थना तुम्हाला करून घ्यायची आहे. आणि बघा, हे साहित्य जे आहे तर ते तुम्हाला तिथेच काही वेळ ठेवायचं आहे. आता काही वेळांनी म्हणजे तास दोन तासांनी किंवा तुम्ही सकाळी केलेला आहे उपाय तर तुम्ही संध्याकाळी चार साडेचारला काय करायचं आहे तर त्यातलं जे हळकुंड आहे ते आपल्याला हळदीचा जो डबा असतो आपला त्यामध्ये ठेवायचा आहे किंवा तांदळाचा डबा असतो त्यामध्ये ते हळकुंड आपल्याला ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर जो गुळाचा खडा आहे तो प्रसाद म्हणून सगळ्यांना खायला द्यायचा आहे घरामध्ये, किंवा तुम्ही एखाद्या गोड पदार्थामध्ये तो वापरू शकता. त्याचबरोबर बघा, जे एक रुपयाचं नाणं आणि जे अकरा चिमूट आपण पांढरे तीळ अर्पण केलेले, तर काय करायचं, तुळशीच्या माथ्या मातीमध्ये थोडासा असा खोलगट भाग करायचा आणि तिथे ते एक रुपयाचं नाणं आणि अकरा चिमूट जी तीळ आपण अर्पण केलेले ते त्या मातीमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय करायचा आहे. आज षटतिला एकादशी आहे, त्यामुळे तिळाचं अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे एक रुपयाचं नाणं आणि हे जे तीळ आहेत पांढरे तीळ हे अवश्य तुम्ही अशा प्रकारे तुळशीमध्ये ठेवायचं आहे. एक रुपयाचं नाणं जे असतं तर ते म्हणजे लक्ष्मीचं प्रतीक म्हणून आपण पूजत आहोत आणि जे तीळ असतात तर ते भगवान विष्णूंचं प्रतीक असतं. तिळामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. त्यामुळे बघा आपल्याला अशा प्रकारे हे नाणं जे आहे ज्यावर आपण तीळ अर्पण केलेले आहेत तर ते आपल्याला तुळशीच्या मातीमध्ये ठेवायचं आहे. प्रार्थना करायची आहे, माझ्या घरामध्ये नेहमी भरभराट, त्याचबरोबर सुख समृद्धी नांदू द्यात अशी तुम्हाला भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. तर असा हा उपाय सगळ्यांनी करा. महिलांनी किंवा पुरुषांनी हा उपाय केला तरी चालेल, फक्त दिवसाचाच करा, संध्याकाळी रात्री हा उपाय करू नका.